कुत्र्याची औलाद शेवटी तू सुद्धा एक कुत्रा.
कुत्रा म्हणतेस ना, कुत्रा म्हणते. आणि काय सांगशील ग तू त्याला? काय सांगशील? मी त्याला मतिमंद वेडपट केला म्हणून सांगशील? मी त्याची इस्टेट लुबाडली म्हणून सांगशील? की मी तुझी इज्जत लुटली आहे म्हणून सांगशील? काय सांगशील साले? काय तू काय सांगशील का त्याला? मी सांगतोय त्याला, हे तुझी सावत्र आहे, या मन्याची राखेल आहे म्हणून. कारण इथं आल्यानंतर तो ऐकेल ते फक्त माझ, तुझं नाही. चल मी सांगतोय त्याला, ज्याला तू आपल्या सख्या मामापेक्षा मामा मानतोयस ना, त्या तुझ्या या मन्या मामाने या तुझ्या सावत्र आईला आपली रखेल केली आहे असं सांगून मी त्याला पुन्हा भेटा करेन.
मी मंदार मी पाया पडते, शिवा असं काही करू नका, कारण मला माझा शिवा दुरुस्त झालेला बघायचं.
काय करतेस तू? कुणाच्या पाया पडतेस का? तो परमेश्वर आहे ना, सगळं व्यवस्थित कराय.
नाही नाही दादा, दादा तू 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 इथं माझ्या बाळाच्या पाठीशी राहा. त्याला काय हवं काय नको ते सगळं काय बघ. मी यांच्या आयुष्यात नाही राहणार आहे, कारण मला माझा शिवा हवा, मला कोणाबरोबर नाही राहायचं.
ए सुहासिने, कुठे निघाले? त्याला दुरुस्त करून साले तू आमच्या स्वप्नांवर पाणी फेरलास आणि आता इतक्या सहजतेने निघालीस. तू केलेल्या कृत्यासाठी तुला एवढीशी शिक्षा नाही, मरण यातना भोगायला लावेल तुला. साले या घरची मालकी नाही, पण आता या क्षणापासून या घरात तू एक मोलकरीण म्हणून राह. तू रोज शिवाला पाहशील, शिवा तुला पाहेल, तो तुझ्या जवळ असू नये जरा तो तुझा कधीच होणार नाही. चढून खाक होशील तो.
आणि मग मी बनवेल त्याला एक क्रूर माणूस, व्यसनाधीन, आणि त्याच्याच हाताने करायला लावत तुझ्यावर छळ आणि अत्याचार. आणि वेळ प्रसंग तसा आलाच ना सुहासिने, तर त्याच्याच हाताने करायला लावत तुझ्यावर बलात्कार.
आणि काय आहे सुहासिनी, तसंही तू इथं असलीस ना तर माझी इच्छाही पूर्ण होत राहील आणि माझा बदलाही. मग राहतेस ना या घरात मोल करीन म्हणून, हो? नाहीतर तुझ्या त्या शिवाचा जीव गेलाच म्हणून समज. मग राहतेस ना एक मोल करेन म्हणून.
Welcome Shiva, welcome. तुझ्या स्वतःच्या घरात तुझं स्वागत आहे. ये.
Hello everybody. अरे, असे अवाक होऊन काय बघताय सगळे माझ्याकडे? I am Shiva, Shiva Vaishnav Kadam, owner of Shiva Industries and Textile.
Shiva, हे माझे.
एक मिनिट वहिनी, मी सांगतो हे कोण आहे आणि मी ह्यांना बरोबर ओळखलं की नाही हे नंतर तू मला सांगायचं.
ओके,
I think हे माझे मामा आहेत, भुजंग मामा. Am I right?
you are right.
Yes. आणि ह्या
ओळख?
सुजाता मामी ना?
मी तुझी सुजाता मामी.
मामी, मी अगदी बरोबर ओळखलं तुम्हाला.
बरोबर ओळखलं.
मला आशीर्वाद द्या ना.
हो हो.
आणि ही Mandar, हो Mandar, my friend.
Right. My brother, hey bro, good to see you man, good to see you. तुला माहिती आहे शिवा, या लास्ट वीक मध्ये आपल्या कंपनीने 2 कोटीचं प्रॉफिट कमवलंय.
हा, कॉंग्रॅच्युलेशन यार.
हा, hey, congrats to you, congrats to you.
Excuse me, आपण?
मी आपला वकील घोडास्वार.
घोडेस्वार.
ते जरा मला कोर्टात एमर्जन्सी काम निघालं, त्यामुळे मला निघावं लागेल.
Yes, you may go now.
हा.